नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काळोख पडलाय आत्ता आता आणि आपण ना मासे पकडायला गेलोय आपल्या नदीमध्ये झुल्याने. तर मागच्या सुकतीला आपण गेलो होतो ना लास्ट टाइम, तेव्हा गुंजी भेटली होती, त्याच्या अगोदर काळबुंडी भेटलेली. आता आज काय भेटता माहीत नाही, आज खयचो मासो टार्गेट म्हणून नाही काय भेटत ता पकडूचा, तर बघूया. आणि कोळ्यांची बघा कोळी स्टक लागायला लागली, चला पटकन.
पाणी वर इला.
तर भावेश आणि संधू आहे, संधू म्हणता आज दाखवा फक्त मासं टाकते पेचून सगळं. ते मासा कोण पकडणार आहे?
अरे मी नाही.
संतूच आता म्हणत होता दुसरा झुला नाही आणलंस काय, मी मासं पकडलं असते त्यांना काय, तर मेन झुल्यानंच पकड आमच्या.
नको रे बाबा.
आता लयच गावात वाढला असत ना भावेश, परवा आलो त्याच्यापेक्षा जरा 2 फूट जास्तच वाढला असत.
तू पडला पण असत नाही ते.
होय, तर आज तुम्हाला एकदम जरा क्लीन दिसेल.
नाही पण वाटत
आज आपल्याकडे पॅनल आहे. इकडे आल्यावर जरा बावरायला होतं, रस्ता समजत नाही गवतामुळे.
आणि ह्या मरलेला तर दाखवा रे सारखा सारखा.
तर आज ना थंडी तुफान आहे, पाणी पण गार असेल खूप, गोडं पाणी खूप गार असतं, समुद्राकडे चालतं.
ना खाली पण लय दिसतात बघितले कारण कसवा लागलेली मरणाची कसली ती.
होय
हो ह्या गवताक ना वाकून जाऊन फायदो नाही, कसवा झालेली.
होय, मी सांगते ना तुका, रस्तो चुकलेलो आपण, रस्तो चुकलेलो मित्रांनो. आज तिकडनं जायचा होता, जरा खालीच आत आलो.
मला
सुकला तसं पाणी हा काय बघ आधी, नाहीतर रेव्यावर मासे पकडूक लागतील. मासे पकडायला लोक मुळे काढायला काही कळत नाही, पाणी लयच आटला रे. माका वाटता गुंजा भेटताना मुश्किलच सोड, कालच्या नदीत जावं लागत वाटता कडेन कडेन. येऊ आधी इकडे बघूया जरा, झाडाजवळ दाखवता काय ऊच पाणी हा काय माहित नाही, एवढा नाही ऊच, नॉर्मल हा.
चोक लागला
गार पाणी, मरणाचा गार पाणी, थंडी आहे. खिशात काय नाही भिजूसारखा नाही. मासं कोण पकडता काय फिक्स ठरलाच नाही यांचा अजून.
हिंदू
हा? तर सुरुवात केलेलो, भावेश म्हणता मीच धरतय, तुमका जमणार नाही म्हणता, तुम्ही घालवशाल गुंजी. <laughs> कमी पाण्यात दाखवा.
कमी पाण्यात दाखवा थंडी मारण्याची आज
इकडं नाही वरती भेटता, इथं कसं थांबवू जागा नाही ना माशाक, इथं थांबत नाही वाटतं.
तरी पण इथं थांबलेले दाखव. पाणी बरोबर होता लिमिट मध्ये.
चला पहिलाच गुंजा पकडताय, बघूया आता. इथं एक साधारण चांगला जाणता थांबलेला, वरतीच भेटतील, खाली नाही तिकडे जागा थांबायला त्यांना, म्हणजे गुंजी भेटतील मला वाटतं आज. हा दोन अजूनच बघितले भावेश.
हा माझे ह्याच भेटू दे
गंप्या अंगात आणू नको, बाकी काय पण कर.
कसा मारी ह्या बघ इथं ऐकूचा
आज गंप्याक जरा सुट्टी दिलेलो, घरी ठेवलेलं. तात तात इथं या का आणि इथं या का, याक भेटला. चला टाक टाक टाक,
ह्यो खिशात ठेवता.
पिशवीच काढला नाही ना अजून बंटान. हा
काढणार का रस्त्याची का?
थंडी लागू लागली छाताडापर्यंत ना. हा बघ काय झाला हाय की तिथं
टाकला ना याक. ह्या बा तिथं जाता नाही सोडिता जागा.
पकडला मस्त असा पकडूचा इझी एकदम. पॅनल ना जरा तिकडं कर लगेच टाकू.
थांबूया तिथं.
आता आज हा काय बघितलो मी मगाशी. हो बघा दुसरो मासो, शाबास. टाक पिशवीत, पण पिशवीतच टाक.
हो मारता डोळ्यावर नाही रे, दिसत पण नाही तो.
हा आता उलटा खाली धर जरा. हा बघ उलटा फिरला, डोका इकडे केला ना त्यांना, पळूच्या तयारीचा वाटता. म्हणजे गुंजी भेटणार, बोईट मासा भेटणार आज. बाकी काय भेटत ना भेटत, पण ह्या तरी पकडूया, भेटता आता. लय पाणी थंडा, लय पाणी थंडा मित्रांनो. थंडी चालू झाली आता, पाऊस गेलो होतो पण, पाऊस गेलो पण थंडी चालू झाली. हा तिसरं मासं भेटलं लगेचच आहे. नादखुळाचं काम. शाबास बस. किती थंड पाणी, किती डिग्री सेल्सिअस असं
आधी वाटलं, आता वाटत नाही. थोडं थोडं हात भिजलं तसं. मगाशी लय होता,
थांबा दाखवते मासं तुका.
आता डोळे भिजताना लागत जास्त.
इथं असं ता भावेश
हे वरती नाही बघितलंस
नाही, असं इकडेच थांबलेलं असतं आता. ह्याच्यात पकडून तुका हसतोच हा.
पण ह्याच्यात ना बघ.
चांगलो पिसा भावेश, चांगलोच पिसा. आला आला आला, झुल्यातच आला. गेला नाही ना झुल्यात ना. <laughs> माव पण आला या बघा पॅनलवर. चांगलो पिसा ना, चांगलो पिसा दाखव बघूया.
चांगलं.
हा असलो पीस नको भेटू.
मी मारीत नाही अजिबात, पिशवी ढाकून घे फक्त.
ढाकून गेले आता उडी मारून जातील.
हा नाही तर म्हणजे याक याक कमी झाला.
इथंच असणार की ते लपलेला. थांब गुंजाचो की हाय ताबो हाय.
काटो लागलो रे कसलो तरी. माका मी टाकलं असते.
पकड आलू अमूल मायचो सारखा पकड. पळाला तर आपण अमूल मायचो.
माचो सारखाच पळाला.
दोन्ही दोन्ही पळाले. थांब बडे आरामसे पळाला जरा थांब. इकडे नाही ना गेलेत. इथं इथं लपती खंय तरी माका वाटत ते. बघता बघ तिथं लपोक बघता खंय पळाला पुढं आहे त्या घ्या दी. जात नाही ना लपला खंय.
ह्या गेला वाटतं बघ.
होय आलेला दिसला नाही पण खंय बाहेर. हा ब हा ब हा ब तात असं
हो बघ, काट पण येतात मला रे.
भेटला नाही ना.
नाही
ते का घेता बघ लपोक बघता, जागा बघताय. हा बघा मित्रांनो इथं आहे.
काटवलो कसलो तरी.
हा बघ, हा बघ बसला आता. हा बघ बडे आरामसे पकडते का. आज सायलेंट फिशिंग आहे. <laughs> होय ना, बोलायचं नाही जास्त, हळूच पकडायचं.
बोलतोस काय काटत हे सगळी करंदी का वाटत ही.
होय लय काटत.
ताबो उडावला नाही काहीतरी उडावला इथनाच.
कोण होता हातातला उडाला? मी बोले हातातला उडाला की काय, म्हणजे मध्ये मध्ये तरी भेटत. हा काय बघ मोठो पिसा.
रे बाबा ह्या जालीम बागेत बागेतच
हळूच खाल ना वर केलंस तरी चालत, पण पळत नाही तर. आणि काट्याक झुला लागला तर विशेष संपलो ना. मोठो पिसा पण. हा बरोबर आता गेम, आता फक्त रापून बरोबर गेम पकड. खया आला आला आला, लवकर पकड नाही तर जाऊच्या अगोदर. भेटला गुड, चांगली साईज आहे ना, मोठा आहे हा बघा, मस्तच काळबोंडा भेटला चांगल्या साईजचा.
भेटला चांगल्या.
मारीत नाही अजिबात संतू, तुझ्या भरवशावर टाकते जीप जीप सगळी.
<laughs> कसो आवाज काढला मग अजून अजून हा बाबा याक एका तिकडे घे हळू, चांगला जाणताय.
लयच काटेरा इथं बारका की ताबो ताबो याक हैता हैता बघ हैता बघ हैता काय दिसता पण येत
हया माका नाही दिसला. हा दिसला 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 कलर. हो बघ मोठा आहे आपण. अरे हे बघ हा बघ याक अजून या ह्याच्यात लयत गुंजी हे मेल्या काय बोंडी बाहेर काढून पाडून पकडूक लागते माका वाटता.
हैतातच असती. हाय
काढूया, बाहेर काढूया.
मित्रांनो ताराव देत बाहेरचा तरी घेऊया.
काट लागतं तिकडे पण तसाच गत
काट मरणाचंच रे सगळं, करंदीचं काट मित्रांनो, करवंदीचं काट मरणाचंच लागतं. हळूच पकडण्यात हातात काट लागतील. ह्याच्यात लयत मित्रांनो ह्या ढाई तिकडं सापडला काय
झाडच पडला.
काटू लागलो,
माशाचं काट कमी आणि करंदीचं जास्त पळाला की काय, काहीतरी पळाला.
माशातच लागलो ना.
भेटला ना, गुड.
भेटला झुल्याच्या बाहेरा, तोंड बाहेरा झुल्याच्या.
दाखव इकडे दाखव उजेड. होय काय, भेटला मित्रांनो.
ह्या बघ असा झाला लपडा.
हाय साधारण चांगली साईज आहे. जायत हो टाक पूर्ण गोलच कर रे का. बरोबर आहे, बरोबर आहे, परफेक्ट पडलाय.
खया दिसता काय बघ, कारण इकडे ओपन आहे सगळा.
असंच काहीतरी बघ. होय काय बघ आपण बुडलो बाबा थंडीत ना एकदाच.
पळाला वाटता.
होय काय दिसला नाही. हा बघ पुढं पळा, ताब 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 लवकर इकडे जाताय.
अरे फडफडला आता. थांब दाखव आता. आता भिजले तर सर लगेच दाखव, लपडा बघ.
ताब लयच पळताय, जोरातच पळाला, लयच पळाला.
थांब इथे दाखव, हैतीच रो
हा आला पळाला, लयच पळाला. हा लयच पळाला, अतिच पळाला. आता घुसत आतमध्ये. ता बघ बाहेर माका दिसत बंद झाला.
नाही ना बाहेर इला. हा तुम्ही हैतीच रो, हैतीच बॅटरी मारीत मारीत चल.
<laughs>
हा वर ना वर
हायता की ताना येत तर दुसरा थई. ह्याच्यात लय मासं असतात मित्रांनो, पण गंडवतात.
काटकात गेला तर भेटोक नको.
इकडं चालवू नको, गाडबाड करू नको, पाटी आधी.
अरे ता पण दिसले बरोबर होता, तू बॅटरी काढलं बरोबर दिसत, माका दिसत चांगला.
दिसोचा बंद झाला माका भावे. चांगली साईज आहे. ह्याच्यातले सगळे गेलेच ते आत पळालेच ते आता <laughs> घाबरून गडबड गडबड केलं.
लगेच दाखव मला
आला आला आला.
आता ह्याचा.
मीडियम साईज आहे मित्रांनो, हे बघा.
हा बघ कसला आता काचको.
काच बऱ्याच वेळान काळबुंडीना मित्रांनो लय येत आहे झाळीत, पण सगळी काटेरी झाड पकडू नाही शकत. झाडावर पण चढलीत अक्षरशः झाळीवर. गुंजा भेटला. गुंजा कसा बाहेर असता जरा
ते काही ह्या लाव कवा पागरा.
का पागरा लाव कवा आणि पिटाळ कवा ना संधू. गुंजा आज ना काही नाही काही दिसत. त्या दिवशी आपण आलो ना त्या दिवशी आपण आलो ना भरती लागली होती, त्याच्यामुळे खालचे मासे वर येत होते. आज कसे मासे थांबलेले फक्त आहेत.
धर बाबा ह्या धर रे, धर सोन्या धर, ह्या ह्या धर.
<laughs> कुर्ली माकात पकडू लागत. धर कॅमेरा धर.
कुर्लीचो विषय शेवटी, बाकी काय ना.
तर इकडे बघता एक कुर्ली पकडलो भविष्यासाठी. कुठून टाकूया पिशवीतच.
कधी
खेकडा मित्रांनो भेटला आहे आणि गुंजा एक वरती आला मोठा, त्या काही
मस्त.
कमी नाही
गायबच झाला. होय थंडी मित्रांनो ह्याच्यावरून कळेल तुम्हाला. हे बघा पाण्यावरून वाफ येते आता, थंडीतून येते तशी थंडी पडली आहे सुसाटमध्ये.
हो. मित्रांनो, गेम झालेला आहे, टार्गेट आमचा कम्प्लीट.
सापडला सापडला मित्रांनो, सापडला. गुड. तर मित्रांनो इकडे बघता हो मासो ना या घोरपड बघा केवढी या, मजबूतच पिसा हो बघा. इला की इला, गुड गुड, भेटला मित्रांनो, भेटला परत.
बिग साईज.
म्हणजे भेटतच मित्रांनो मासं, साधारण साधारण तरी भेटतच.
हो हो, पातळ पातळ.
होत पातळ. हा बाबा बघ पान आला, इकडं पळतच रे.
अशी अक्षरसारखी धरतोय तोंडात हे घेऊन घेऊन अशी धर.
येताय ब येताय ब येताय ब, येता ब आला. टाकला ना हार घालून भाऊ पळाला.
नाही हार घालली, एवढं एवढं हार घातलेलो टाक ह्यो काय काढशी खय
हा मग पळाला तिकडनं एक मग ताच.
नवरी एवढं हार टाकला
मस्तच आला ना की गेला? आला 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 मग आला.
हल्ला तिची पालखी केला दिशी.
टॉर्च मित्रांनो उतरली, चार्जिंगला लावलीच नव्हती, रात्री गेलो तर लफडा झाला.
लपडान झाला तिच्या पाय वांदो झाला.
आता पॅनलवरतीच बघतो. हा मग बरंच होतं भावेश.
खायते ना दिसत नाही खय आता नेमका,
तर हा बाबा इथं थांबलाय, लवकर ये. हा बाबा हा ताच म्हणजे दाखवू शकत नाही, इथे आहे ता स्वतः बघू खवा.
खायते ना खय आता दिसत नाही.
पॉईंट असला तर दाखवायला होतं. होता आलेला आलेला
ह्याच्यात खय नाही आपण
डिस्की मारून गेला इकडे.
मग गेला काय? हायता बाय हायता बायता <laughs> गेला की आई.
गेला असत मेला काय असंच अंदाजात
पकड पकड पकड.
ह्या धरलं असते तर आपण नाही वागा त्या खाली गेला.
दोन होते.
मग याक वरना आला त्याच्या ह्या म्हटलं धरते आधी तसा गेला
कोकर गेलो का मित्रांनो, वरती कोकर इलो आहे एक. वरती व्हाळाक चढता काय कळत नाही आपण.
पडला.
आला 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 ना, मस्त.
आला
ताबा एक पळताय कडेन वर पुढं. म्हणजे भेटतच मासं मित्रांनो.
चला असतो
हा बाबा दोन तीन होते. हा तिकडे पळाला बघ याक.
ह्याच्या वर गेला परत
हा बाबा याक आला, या पळाला याक पाया खाल ना माझ्या. हा बाबा आला आला, पुढं आला पुढं आला हळूच. ह्याचा छोटा आला पण मोठा होता मग आजचा.
वरना येतच कसली मेल्या सांगताना
होय ताच लय मित्रांनो पेची देतात वरना. खाली कांडाळ लावू हवी ना, वर राहणार नाही कांडाळच्यात. कोकर गेलो होय.
पाणा झालं.
हाय हाय सापडला याक वाटता.
हे आता बघतोय आधी ते तोंड घोटला होता त्या आधी
गुड. लय पळतात बेकार, कमी पाणी ना मित्रांनो, लय पळतात बेकार. इथे हा की संधू.
आत बघते बॅटरी मारून म्हटले हाय की काय एकदम इली मेल्या सगळी तिथं गँग खायना ते
सगळी एकदम आली ना, भेटत नाही.
ते काही धरतात वरती त्या पळत
वालय बघूया पहिल्यांदा झुल्यान वालय तरी पकडूया साधारण.
संजय हात घालून खाली बघ काय धरायची लगेच धरतोय खाली बिटा का
हात घालाय त्याने खाली ढगल, हळूच हात घाल. तिकडे आली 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 आली.
आली बघ.
चल धर धर. वाले काट, वाले काट नसता.
अरे
ऐ, मी बघितली होती हाय.
हाय हाय वालय मित्रांनो टाकला ना भावेशान, भेटली वालय.
वाले काय करता?
ही काय वालय काट नसतं वालय मित्रांनो.
चांग केवढी बा.
ही माझ्या बॅटरी टाकत मध्ये मोठी वाली.
हे बघा मस्त चांगली साईज आहे. हो मरणाचो घाबरलो.
अरे तोंड हातात होत लागली लगेच, हवा टाईट झाली.
अशी पकडतोय. आता बघ, हा बघ, हा बघ, हा बघ,
फिल्डिंग बघा, फिल्डिंग बघा, फिल्डिंग बघा.
हा बघ, थांब थांब थांब, हा बघ,
तुझ्या मेल्या झोपवलं तर काय भेटतो तरी.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
ऐक आपण दमला असं चलोन म्हणत आयुष्यात एवढं चाललंय नाही, ए आयुष्यात एवढं पेवलंय नाही कधी म्हणत पळून पळून. तांबावसा मागं लागला तरी पळालं नाही, पण ह्यो भावेश काय तो मागं लागलो ना.
लय दामका पकव बघित होता.
बघ आधी
आरामात पकड, तुझा डायलॉग अर्धा तास घालव पण पकडते का. मोठा पिसा मित्रांनो, बघूया भेटता काय.
आता काही दिसलाच नाही.
पकडला लगेच आलो म्हणजे पकडला है ना मोठा ताच.
लय साईज माझ्या भार्या कडक साईज हा हब हात पण फडफडवता.
बघ इकडं.
कडक साईज भेटल्या काळबोंड्याची बघा, मस्तच कडक साईज आहे.
अरे वा,
का म्हणतो साईज,
हे पिशवीत राहणार नाही,
काय म्हणतोस, कडक साईज ही बघा.
हे पिशवीत राहणार नाही आमच्या.
काट वर खाली येत.
थांब, ह्या पिशवीत नाही राहणार.
फडफडावीत आणि घालवू तरी नको संतू.
नाही ना.
बघ टाकला ना, इथं उभा राहत नाही मित्रांनो अजिबात, मातीले बुबुईता. भेटला की
काम चालू आहे.
शोधकाम चालू आहे, सर्चिंग ऑपरेशन चालू आहे. नाही भेटला, गेला काय, गेला असं तुम्हाला फेल गेला.
सर्फिंग ऑपरेशन फेल.
संदूक तिकडे पाठवलेलो आम्ही, कमी पाणी आहे.
तुझ्या दाखवा आधी.
सर्चिंग ऑपरेशन शेख दुसरा वाला सर्चिंग ऑपरेशन भेटला काय, लगेच आलो म्हणजे भेटला.
भेटला
चांगली साईज होती वाटतं. गुंजा मित्रांनो, गुंजा.
आपल्याकडे काय हा
झोपटून ठेव खिशात जरा, नाही तर झोपटवून फेकून मार तिकडे रेव्यावर, लयच फेकूक मारत.
माझ्या एवढा जाणार नाही.
तर चला मित्रांनो, बस झाले मासे बरेच पकडले. साधारण किती भेटले असते साधारण?
झुला टाकले तर
काळबोंडे वगैरे भेटलेत. झुला टाकला ना पिशवी पिशवीत सगळा, जास्त नाही भेटले.
जास्त नाही भेटलं.
तर आता घरी चाललोय. आणि घोरपड बघितला कसली होती झोपलेली <laughs> पाण्यात, बेकार पीस होता बेकार.
इथं कोणतरी गेला.
जवळजवळ 4-5 किलोची घोरपड होती आणि पाण्यात झोपली होती. पाण्यात कशी काय झोपली काय माहिती. रात्री पहिल्यांदाच अशी घोरपड रात्री दिसली ना भावेश,
होय, तिथं अशी नदीच्या किनाऱ्यावर मासा पकडताना
<laughs> नदीच्या किनाऱ्यावरती मस्तपैकी. माका वाटता नाईट बाथ घेत होती. आता गेली पण असत काय माहित नाही, असत नाही देत. माका वाटतं ती जाणार नाही भावेश, तशीच राहत ना रात्रभर कदाचित नाईट बाथ घेत.
भरती आल्या माकडा जाय.
हा भरती आल्यावर जायत कदाचित मित्रांनो, भरती आल्यावर पळत ती. तर मित्रांनो आलेलो तिकडनंच घरी चाललेलो आता. संधू मासे किती हे बघा, संधूच्या हातात पिशवी आहे, त्याच्यात मासे आहेत.
भावेश, किती थंडी लागली?
थंडी बरीच लागली, डोका धाडले म्हणून
हा, डोका झाडलंय म्हणून म्हणता.
दूर निघालो असतो.
लय चिखल आहे इकडं. हे बघा, एवढे मासे सापडले. ही गुंजे आहेत सगळे आणि काळबुंडी भेटली 5. चांगली साईज आहे एकदम. तर अजून बरीच होती. तर आता माशांचा साड बघितलाच असाल, घरी जाऊन केला तो. तर आता हा तरी व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.